नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या धानाची खरेदी, चुकारे मात्र शून्य, शेतकऱ्यांना चुकाऱ्याची प्रतीक्षा. भंडारा जिल्ह्यात मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामात भंडारा जिल्ह्यातील सातही तालुक्यात एकशे सत्याऐंशी धान खरेदी केंद्रांवरून एकूण नऊ लक्ष छत्तीस हजार एकशे एकोणवीस क्विंटल धानाची खरेदी झाली आहे. शेतकऱ्यांच्या खरेदी केलेल्या या धानाची एकूण किंमत दोनशे पंधरा कोटी तीस लक्ष चौऱ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावीस रुपये इतकी आहे. ही आकडेवारी आठ डिसेंबर पर्यंतची असून शेतकऱ्यांना धानाच्या पैशाची नितांत गरज असताना अद्याप खरेदी केलेल्या या धानाचे चुकारे मात्र देण्यात आले नाही. भंडारा जिल्ह्यात दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने जिल्ह्यातील सातही तालुक्यातील दोनशे चोवीस धान खरेदी केंद्रांना धान खरेदीची परवानगी देण्यात आली असली तरी प्रत्यक्षात जिल्ह्यातील सात तालुक्यात एकशे सत्याऐंशी धान खरेदी केंद्रांवर धानाची खरेदी करण्यात आली. आठ डिसेंबर पर्यंत या एकशे सत्याऐंशी धान खरेदी केंद्रांवरून सत्तावीस हजार एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या एकूण नऊ लक्ष छत्तीस हजार एकशे एकोणवीस क्विंटल धान खरेदी झाली असून या खरेदी झालेल्या धानाची एकूण किंमत दोनशे पंधरा कोटी तीस लक्ष चौऱ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावीस रुपये इतकी आहे. या आकडेवारीत आजपर्यंत वृद्धी नक्कीच झाली असणार. पणन विभागाकडून या धानाची खरेदी करण्यात आली असली तरी मात्र अद्याप सत्तावीस हजार एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या धानाचे चुकारे मिळण्यास आहेत. शेतकऱ्यांनी उसनवारी प्रसंगी कर्ज करून धानाचे उत्पन्न घेऊन हमी भावाच्या केंद्रांवर नोंदणी करून आपले धान विकले. याची आकडेवारी नोंद आणि धानही शासनाला मिळाले असले तरी शेतकऱ्यांना त्यांच्या धानाचे चुकारे देण्यात शासनाकडून दिरंगाई का होते हा प्रश्न दरवर्षी अनुत्तरित असतो. सद्यस्थितीत शेतकऱ्यांना त्यांच्या धानाच्या मोबदल्यात मिळणाऱ्या हमीभावाच्या चुकाऱ्याची नितांत गरज असल्याने त्यांच्या चुकाऱ्याचे देयके अदा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. भाताच्या भंडारा जिल्ह्यात शेतकरी प्रामुख्याने धानाचे उत्पन्न घेतात. याच जिल्ह्यात मोठ्या हुद्द्यावर असलेल्या हेवीवेट नेत्यांचे वर्चस्व आहे. असे असले तरी प्रत्येक वर्षी धान खरेदी सुरू होण्यास दिरंगाई, बारदाण्याचा अभाव, लिमिट फुल, अपेक्षित हमीभाव नाही, उशिरा मिळणारे धानाचे चुकारे अशा समस्यांना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते. हे या जिल्ह्याचे आणि येथील शेतकऱ्यांचे दुर्भाग्यच म्हणावे लागेल. त्यामुळे यंदा तरी येथील लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून वेळेत आणि गरज असताना शेतकऱ्यांना त्यांच्या धानाचे चुकारे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे.